हे बघा, मी तुमच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रातील मराठा समाजाला आव्हान आणि सांगू इच्छितो की परवाच हिवाळा अधिवेशन झालं. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सतत तीन दिवस मराठा आरक्षणावरती सर्वपक्षीय आमदारांनी त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्याचा रिप्लाय राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांनी मराठा समाजाला एक मोठं आश्वासन म्हणण्यापेक्षा एक
टिकणार टिकणारा.
नाही नाही सांगतो ना, त्यांना एक विश्वास त्या ठिकाणी दिलेला आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही जाती धर्माच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण शंभर टक्के त्यांनी त्या ठिकाणी देणार आहात. दसऱ्या दिवशीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन त्यांनी त्याच्या चरणाला स्पर्श करून त्यांनी शपथ घेऊन सांगितले की आम्ही मराठा समाजाला कसल्याही परिस्थितीत आरक्षण त्या ठिकाणी देणार आहोत आणि इतर जातीच्या आरक्षणाला धक्का लावता न न लावता आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत, अशी पा विधिमंडळात सुद्धा त्या ठिकाणी रिप्लायच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून थोडासा वेळ दिला पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये कोर्टामध्ये कुणी चॅलेंज केलं तर हे टिकलं पाहिजे, ह्या भूमिकेतून हे महायुतीचं सरकार मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी देणार आहे.